भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती panhala तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरी झाली. panhala तालुक्यातील कोडोली इथल्या ग्रामपंचायतीमध्ये डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे तेहतीसावी जयंती. यानिमित्त संपूर्ण देशभरामध्ये आज विविध उपक्रम पार पडले. panhala तालुक्यातील कोडोली ग्रामपंचायत कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन सरपंच संगीता हराळे, उपसरपंच प्रवीण जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ग्रामसेवक जयवंत चव्हाण पाटील, ग्रामपंचायत सदस्य आणि कर्मचारी उपस्थित होते. कोडोली इथल्या बेथेल नगरमध्ये बेथेल नगर तरुण मंडळाच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी ग्रामसेवक जयवंत चव्हाण पाटील, अजित कुमार आढाव, जयदीप पाटील, प्रवीण जाधव, प्रकाश हराळे, अविनाश महापुरे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.